जय भीम, नमो बुद्धाय. The Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा या धम्मसंस्थेच्या माध्यमातून दिनांक 17/9/2025 वार बुधवार सकाळी 10:30 वाजता जय भीम बोलो आणि आझाद मैदान चलो. आझाद मैदानामध्ये महाबोधी महाविहार मुक्त आंदोलन सृष्टी राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंतरावजी आंबेडकर साहेब, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू यांच्या नेतृत्वामध्ये चलो आझाद मैदान हे महाबोधी विहाराचं जन आक्रोश आंदोलन आपण या ठिकाणी केलेलं आहे. त्याचबरोबर येवला मुक्तभूमी, त्याचबरोबर दीक्षाभूमी मुक्ती आंदोलन, या आंदोलनामध्ये मुंबईमधील सर्व बौद्ध बांधव, केंद्रीय शिक्षक, केंद्रीय शिक्षिका, माजी सामनेर, समता सैनिक दल, उपासक उपासिका, त्याचबरोबर अनेक मंडळ, त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडी, बौद्धजन पंचायत समिती या सर्व पदाधिकाऱ्यांना, सर्व उपासक उपासिकांना, सर्व बौद्ध बांधवांना मोठ्या संख्येने उपस्थित राहून न भूतो न भविष्यती हे आंदोलन यशस्वी करावं असं आवाहन मुंबई प्रदेशच्या सरचिटणीस दयानंद बडेकर आपल्याला आवाहन करत आहे. जय भीम, नमो बुद्धाय. अभी तो ये अंगड़ाई है,
आगे लढाई बाकी है.
अभी तो ये अंगड़ाई है, अभी तो ये अंगड़ाई है.
आगे लढाई बाकी है. आगे लढाई बाकी है.
जय भीम, जय भीम. जय.